जोशी कुटुंबाकडून वारकऱ्यांसाठी 115 आरोग्य शिबिर संपन्न. श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी 115वे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. शिबिराचा लाभ 370हून अधिक वारकऱ्यांनी घेतला असून ते दापोडी गावठाण महादेवाळी येथे भक्तिभावाने संपन्न झाले. या सेवाभावाची परंपरा गुढे, तालुका भडगाव येथील रहिवासी व व्यवसायानिमित्ताने पुण्यात स्थानिक झालेले डॉक्टर किरण जोशी व त्यांच्या जोशी परिवाराने गेली 12 वर्षे अखंडपणे सुरू ठेवली आहे. केवळ गुरुसेवेची भावना आणि वारकऱ्यांच्या कल्याणाचा संकल्प मनात ठेवून दरवर्षी या पवित्र सेवेस निस्वार्थपणे वाहून घेतले आहे. ही सेवा म्हणजे आमच्यासाठी एक सामाजिक आणि आध्यात्मिक जबाबदारी असल्याचे मत जोशी कुटुंबियांनी बोलताना सांगितले. यावेळी doctor Deepak Gajare, doctor Sandeep Patil, doctor Shashikant Vyavahare, doctor Yogesh Patil, सौ नेहा जोशी, सौ प्रगती पाटील, सौ रोहिणी जोशी, सौ प्राजक्ता पाटील, श्री मिलिंद जोशी, श्री सुहासभाऊ काटे, श्री दत्तात्रय आप्पा काटे, सचिन काटे, विक्रम पावरा तसेच नवचैतन्य तरुण मंडळ आणि समस्त जय बाबाजी भक्त परिवार दापोडी यांनी केले आहे. शिबिरात सहभागी झालेल्या सर्व वारकऱ्यांसाठी नवचैतन्य तरुण मंडळ दापोडी यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Pune.
मंदिर
दापोडे.
महादेव आळी, त्या महादेव आळी आणि त्या महादेव आळीमध्ये उत्कृष्ट असं चांगल्या प्रकारचं जेवण आणि नंतर वारकऱ्यांची याची सेवा करण्याची हे सगळे डॉक्टर व त्यांची टीम यांचे शनेश्वर पायदिंडी सोहळ्यातर्फे अभिनंदन करतो. त्यांना पहिलं दुःख असतं, दुःखाकरता विठुमाऊलीच्या प्रमाणे डॉक्टर असतात आणि ते चांगल्या प्रकारे वारकऱ्यांची सेवा करतात. त्यांना वारकऱ्याच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि यापुढे अशीच वारकऱ्यांची चांगल्या प्रकारे सेवा घडो, तसे त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि वारकऱ्यांची यापुढे अशी चांगल्या प्रकारे सेवा घडत राहो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.